बँकेचा डिव्हिडंड सभासदांना, जे सभासद आहेत, जे सभासद आहेत त्यांनी हात वर करा बरं शरद बँकेचे. बरं, आता ज्यांना ज्यांना गेले 4 वर्षात डिव्हिडंड मिळाला त्यांनी हात वर करा बरं. गेल्या वर्षी आम्ही जोरदार भांडलो म्हणून बाळासाहेब आहे तिथं, 8% गेल्या वर्षी प्रोव्हिजन केली होती 22-23 मध्ये, जोरात भांडत राहिलो म्हणून 2.25% मधल्या काळामध्ये काही डिव्हिडंड त्या ठिकाणी जमा करण्यात आला. 23-24चा मिळाला नाही, त्याच्या अगोदरचा देखील मिळाला नाही. आणि ही रक्कम थोडी तिडकी नव्हे तर 22 कोटीपेक्षा अधिक त्या ठिकाणी आहे. आणि आम्हाला सांगा तुम्ही, ज्यावेळी बँक ग्रामपंचायतमध्ये काही विषय होतो तर आत्ताचा सरपंच सांगतो मागच्या सरपंचाच्या काळात घडलं, तालुक्याचं काय घडलं, राज्याचं काय घडलं तर मागच्या सरकारने असं केलं असं सांगतो. परंतु जी व्यक्ती सलग 24 वर्षे बँकेचा चेअरमन म्हणून त्या ठिकाणी काम करते, तुमच्या काळात सलग 4 वर्ष सभासदांना का डिव्हिडंड दिला नाही याचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागेल. हा देखील आम्हाला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं. बँकेचं काम पैसे वाटणे, पैसे गोळा करणे, छत्र्या वाटायचं काम बँकेचं त्या ठिकाणी नाही, हे देखील सांगतो. छत्री जरूर लोकांनी डोक्यावर घेतली असती, परंतु.